सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं आंतरजिल्हा घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला एक लाख एकाहत्तर हजारांच्या मुद्देमालासह ताब्यात घेतलं.
वसंत विहार येथील सायली हाईट्स अपार्टमेंटमधील फ्लॅटचं कुलूप तोडून घरातील सोन्याचे दागिने चोरी झाल्याबाबत कुसुम मिश्रा यांनी दिलेल्या तक्रारीवरून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगानं सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की एक इसम हा चोरीचे सोन्याचे दागिने विकण्यासाठी मार्केट यार्डापुढील जनावरांच्या दवाखान्यासमोर हैदराबाद रोड सोलापूर इथं थांबला आहे. त्यानुसार पथकानं त्या इसमाला ताब्यात घेतलं. सुखदेव उर्फ बंडू हणमंत नाईक, वय सव्वीस, राहणार मुक्काम खोराडे वस्ती, पोस्ट आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली असं असून त्याच्या ताब्यातून त्रेपन्न ग्रॅम वजनाचे एक लाख एकाहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, राहुल तोग्गे, आबाजी सावळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विठ्ठल यलमार, प्रवीण शेळकंदे, वसीम शेख, शांतीसागर जेनुरे, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.